कोपरगाव येथे राष्ट्रवादी कॉंग्रेस अजित पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा पंचविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष फुटीनंतर दोन्ही पक्ष एकाच दिवशी आपला वर्धापन दिन साजरा करत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने मुंबईत वर्धापन दिन साजरा करत आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने अहमदनगरमध्ये वर्धापन दिन साजरा करत आहे. कोपरगाव येथे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा पंचविसावा वर्धापन दिन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या ध्वजाचे ध्वजारोहण कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवन यांच्या हस्ते करण्यात येऊन उपमुख्यमंत्री अजित पवार व आमदार आशुतोष काळे यांच्या पाठीमागे भक्कम ताकद उभारण्याचा निर्धार पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी केला आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आपण कोपरगावमध्ये माननीय कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा या राष्ट्रवादीच्या वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कोपरगाव मतदारसंघातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी आपले आशुतोष दादा काळे तसेच माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या पाठीशी आपण विकासाच्या कामासाठी कोपरगाव तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर अजितदादाच्या पाठीमागे आपण आशुतोषदादाच्या सहकार्याने आपण सर्वांनी ताकदीने उभं राहिले पाहिजे. आजपर्यंत जो कोपरगावचा विकास झाला तो माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यामुळे आशुतोष दादांना, माननीय आमदार आशुतोष दादांना हा विकास कोपरगावचा करता आला. राहिलेला थोडाफार जो विकास आहे तोही आपण या चार सहा महिन्यामध्ये भरून काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि पुनश्च एकदा मी माननीय आमदार आशुतोषदादा काळे साहेब यांच्या वतीने, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वतीने मी आपल्या मतदारसंघातील सर्व जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाचा राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशुतोष दादा तुम.